टाकायची.
बस बस, पोरं खाणार नाही जास्त.
मिरच्या घेतल्यात, एक लसूणचा कांदा घेतलाय आणि हा एवढा आळ्याचा तुकडा घेतला.
आज आम्ही बनवते पास्ता. त्यासाठी पाणी उकळत ठेवलाय. आता पाणी उकळला तर त्याच्यात पास्ता टाकायचा आणि हा आता
शिजवून घेणार काय पहिला?
शिजवून घ्यायचं.
शिजवून घ्यायचं
जाळ करा,
म्हणून हलवून घ्यायचा.
आता मी पा पास्त्यासाठी चटणी बनवून घेतोय. ओली मिरची, लसूण आणि आल्याची. सात आठ मिरच्या घेतल्यात, एक लसूणचा कांदा घेतलाय आणि हा एवढा आळ्याचा तुकडा घेतलाय.
असं मीठ टाकायचं,
म्हणजे चव लागतंय ना पास्त्याला.
चव लागते पास्त्याला. मस्त
झाले शीतल बारीक?
हा झालंय मस्त बारीक.
आरती काय करते?
पास्त्यासाठी कांदा चिरते, टोमॅटो पण टोमॅटो आणतो.
आणि टोमॅटो
आता वाटून झालंय पूर्ण. आता काढून घ्यायचं. आता आपण पास्ता जो शिजून घेतलाय तो गाळून घ्यायचा, त्यातलं पाणी काढून घ्यायचं.
ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे ना त्याला.
हो, फोडणी द्यायची आहे परत.
आता परत Gravy करायची.
हम्म. आज आम्ही बनवतोय पास्ता, त्याच्यासाठी फोडणीची तयारी करतोय. आता तेल ओतलंय, तेल गरम झालंय, आता कांदा टाकून घ्यायचंय.
किती आहे पास्ता
एक किलो
एक किलो
आणि कांदे किती घेतले?
पाच कांदे घेतले.
आणि पाच टोमॅटो.
आता टोमॅटो टाकायचे.
हम्म.
कांदा लाल झाला का त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे. टोमॅटो पण सहा घेतले. टोमॅटो एकदम आपल्याला शिजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत.
चांगला झालाय जाळ आज आहे ना.
आणि टोमॅटो एकदम एकजीव झालेला आहे, मस्त शिजला. आता त्याच्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकणार.
पेस्ट टाकायचं.
आता मिरची पेस्ट परतून झाले. आता त्याच्यामध्ये मसाला टाकू. बेडगी मिरचीचा मसाला आहे हा, हा पास्ता मसाला आहे. थोडा पाण्याचा हात मारायचा, नाहीतर मसाले करपून जातील. आता मसाले करपणार नाही.
पास्ता उकळून बाहेर काढला की जरा त्याच्यावर गार पाणी मारायचं, म्हणजे चिकटत नाही हो.
हम्म. मोकळं कर जरा हाताने. मोकळं आहे ना चांगलं?
हम्म. आता कांदा Gravy परतून झाली चांगली कांदा टोमॅटोची. आता त्याच्यामध्ये पास्ता टाकायचा. आता हलवून घ्यायचा पास्ता टाकल्यावर. हा
काय एवढं पाहिजे मीठ?
टाकलंय आपण शिजताना.
ते काय थोडीच त्याच्यात राहिले.
घ्या बघू. शिजून झालाय आता पूर्ण. आता मीठ टाकून घ्यायचं वरनं आणि हलवून घ्यायचा.
थोडस शिजताना टाकलं होतं है ना, आता थोडं कमी टाकायचं.
हा, आधी टाकलेला, आता थोडस कमी टाकायचं आणि हलवून घ्यायचं.
पास्ता शिजून पूर्ण तयार झालाय. आता वरून कोथिंबीर टाकायची.
बस बस, पोरं खाणार नाही जास्त.
वरती
हा, बाबू काय बनवलंय?
ती पोरं आलीत ना, मग पास्ता बनवला, पोरं खातील.
तू बनवलास काय? बाबू आणि बाबूची काकी दोघं मिळून बनवतायत ना बाबू? वर बघ माझ्याकडं, काय बनवलंय तुम्ही? पास्ता.
चल तुझ्या डिश तुला देतो खायला. जा डिश घेऊन ये, चल. आता पास्ता बनवून झाला, आता खाली उतरवून घ्यायचं.
घ्या खाऊन आता. अर्धी चुलवीत
आता चुली विझवून घ्यायची. आता जरासं आम्ही काय बनवलं बनवला का वरती ठेवतो हो पावलांसाठी.
ताटात तयार कर सगळी ताटं पानं.
बस इथं बस खाली.
बाबू मला दाखव किती घेतलायस तो.
हा तो द्या त्याला, बरोबर त्याचाच आहे तो.
आवडतो तुला? आवडतो पास्ता?
बस खाली.
बस खाली.
चांगला आहे.
पोट पण पार पाडू.
ए कुठे आहे? बोलव तिला खायला.
दादा बोलशील ना?
बोलव बोलव.
काय बोलशील?
घ्या खाऊन घ्या. चांगलं झालं शिल्पा?
चांगला नाही.
ए पांड्या,
मस्त झालंय.
हा दुसरा पांड्या.
तर पांड्या तुला देतो
ए चांगलं झालंय पांड्या? हो. काय बनवलंय? काय बनवलंय आज? हा
पास्ता. पास्ता.
पास्ता. श्रावणी चांगलं झालंय?
व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पास्ता खायला या सर्वांनी.
अरे बास करू ना,
गौरव परत घेतलास?
थोडस दे, थोडस पाणी पाणी दे ना.
काकू खाल्लास काय ग? चांगलं झालेलं?
हा, चांगला झाला.
शीतल बघ त्याला पाहिजे.